आज आता दुसऱ्यांदा आता एक महिन्यात गाय होईल. पहिल्या इथं आणल्यावर माझ्याकडे 36 लिटर दूध निघले तिचं. पण गिरलोंड ही जात तुम्हाला सांगतो, आता माझ्याकडे ब्रीड तयार होत आहे. हिची आठ हिच्या शिरा बघा फक्त तुम्ही खाल्लं काय आहे. म्हणजे पाईपलाईन असल्या तर शिरा आहे तुम्हाला सांगतो. ही तुम्ही फेस क्वालिटी बघा या गायची, एकदम पूर्ण गोड्यागत आहे. ह्या गायचं ब्रीड म्हणजे नेदरलँड ब्रीड आहे, नेदरलँड देशातली गाय आहे. काय क्वालिटी आहे बघा. आज ही फक्त 11 महिन्याची कालवड आहे, 2 महिने लावून काढले हिला. म्हणजे परत हिचे कातड एकदम बघा, एकदम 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 पातळ कातण्याची गाय, दुधाला एकदम भरपूर. आज ही 34 लिटर दूध देते.
देखो भैया, मेन पता क्या रहता है, गाय तो अपने उधर 20 लीटर से लेकर 50 लीटर तक का गाय है. अब आप भैया 40 लीटर का गाय लेकर क्या आओगे, उसका अच्छा केअर नहीं करोगे भैया, वो आपको 10 लीटर भी नहीं देगी.
शेतकऱ्यांनी तिची चांगली उठाना ठेव आणि संगोपन व्यवस्थित जर केलं तर गाय दूध देत असते. मग सुरुवातीला गेलो आणि 10 गाय मी यांच्याकडून सिलेक्शन केलं. कमीत कमी दुधाला 40 रुपये तरी कमीत कमी रेट पाहिजेत.
मंडळी नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण माढामध्ये म्हसोबाची रुई या ठिकाणी आलेलो आहे. तर आपल्यासोबत सोलनकर साहेब आहेत, पंडित डेअरी फार्मचे ओनर सनीभाई, रजतभाई हे सोबत आहेत. सोनलकर साहेबांनी काही दिवसांपूर्वी पंडित डेअरी फार्मवरून काही कालवडी व गायी खरेदी केल्या होत्या. तर त्या कशा पद्धतीने लागल्यात, कशा दूध देत आहेत आणि काय त्यांना अडचणी आल्या, ते सगळं बघण्यासाठी पंडित डेअरी फार्मचे ओनर रजतभाई, सनीभाई इथे आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
सबसे पहले तो सभी किसान भाइयों को हमारा नमस्कार. ये हमारे जाने माने चेहरे संतोष सोलंकर हैं और ये काफी ज्यादा सपोर्ट भी करते हैं हमें, और खुद हमने इनके गोटे में गाय भी भेजा है, कालवड़ भी भेजा है. तो काफी अच्छा जो है संतोष भाई के इधर काफी अच्छा रिस्पॉन्स रहा है हमारा. तो आज हम खुद पंडित डेयरी फार्म आज संतोष भाई के पास आए हैं कि इधर गाय का कैसे रख रखाव है और जो उन्होंने कालवड़ हमसे कालवड़ भी खरीदी करता है, वो कालवड़ अभी नया हुआ या नहीं होने के आगे क्या क्या रहता है, तो हम संतोष भाई से जानेंगे.
सुरुवातीला मी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझा नमस्कार. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सगळ्या शेतकरी माझ्या मित्रांना आणि बांधवांना सगळ्यांना सांगत असतो की बाबा तुम्ही, मी हरियाणामध्ये सुरुवातीला मी डेअरिंग करून गेलो, चांगल्या गायी आणल्या, व्यवस्थित केलं, संगोपन झालं, असं झालं तसं झालं, सगळ्या गोष्टी मी सांगत असतो. पण विषय म्हणजे काय, काही लोकांच्या कल्पना चुकीच्या झाल्या की बाबा हरियाणामधून गाय आणल्यानंतर गाय मरण पावते, त्या गाय टिकत नाही, त्या काय होते त्या. मग त्याच्यासाठी आज मी संतोष सोलंकर, राहणार रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. म्हणजे माझं गाव रुई आहे. माझं गावाच्या ठिकाणी म्हसोबा देवस्थान प्रसिद्ध आहे, म्हणून माझ्या गावाला म्हसोबाची रुई म्हणून हा माझं गाव आहे. तर मी शेतकरी मित्रांना असं सांगतोय की बाबा तुम्ही जावा आणि चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या ब्रीडच्या गाय खरेदी करा. आपल्याला मेन शेतीला जर जोडधंदा पाहिजे असेल तर पहिल्यांदा पाहिजे dudh vyavsay. मग आज ह्या लोकांनी, राजकारणी लोकांनी, बाकीच्या पुढाऱ्यांनी दुधाचं वाटोळ करून टाकले रेटमध्ये. आज चढवला रेट भरपूर कमी केलेत, पण तरी सुद्धा शेतकऱ्यांना मी सांगतो ह्यात खचू नका, ह्यात धीर सोडू नका.
विषय मध्ये तुम्हाला सांगतो, दुधाचे रेट 1001% दूध या पुढल्या महिन्यात वाढतील. का तर दुधाचा तुटवडाच पडणार आहे ना इथून पुढं. मग त्याच्यासाठी मी सांगतो, तुम्ही आता चालूला ह्या आताचा रेट म्हणजे थंडी भरपूर आहे आणि हरियाणामध्ये कर्नालमध्ये पंडित डेअरी असेल, रजतबाई असेल, सनीबाई असेल, आता चालूला गायांच्या किमती खूप कमी झालेत आणि चांगल्या क्वालिटीच्या टॉप ब्रीडच्या गाय जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर आता तुम्ही हेच टायमिंग आहे ना. तर आपल्याकडे कसं करतात शेतकरी, ज्यावेळेस दुधाचे भाव वाढतात त्यावेळेस गाय घ्यायला पळत असतात. ही चुकीची कल्पना आहे. ज्यावेळेस दुधाचे रेट पडल्यास गाय स्वस्त आहेत त्यावेळेस शेतकरी मित्रांनो गाय घ्या, म्हणजे कुठेतरी दुधाचे रेट वाढल्यानंतर त्या गायीचा आपल्याला प्रॉफिट शिल्लक राहते. तर तुम्ही रेट वाढले की गाय घ्यायला पळता, ही चुकीची कल्पना आहे, हे करू नका. फक्त ज्यावेळेस गाय स्वस्त असते त्यावेळेस आपल्या बजेटनुसार चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या ब्रीडच्या गाय तुम्ही खरेदी करा पंडित डेअरी हरियाणामधून आणि एक नंबरचा आपल्याकडे ब्रीड तयार करा आणि हिथं आणून ब्रीडिंगवर काम करा. हिथं नुसतं सदैव आपल्याला तिकडे हरियाणा पंजाबला जायची एवढी नाही, फक्त हिथं आणून तुम्ही ब्रीडिंगवर काम करा आणि चांगल्या सीमेस. आता सगळे शेतकरी काय म्हणतात, हरियाणाला काय जायचं, पंजाबला काय जायचं. तर माझं एक असं म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो, हरियाणामध्ये आणि पंजाबमधली आमच्या महाराष्ट्रापेक्षा 20 वर्षांनी त्यांनी ब्रीडिंगवर पहिलं काम केलेलं आहे. मग ब्रीडिंगवर काम केल्यानंतर त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो, त्यांच्या आजोबांनी पंजोबांनी यांनी पहिल्यांदा बाबा 100 गाय असेल, परत त्याची 70 मध्ये 100 गाय 70 मध्ये कसं दूध काढल, 70ची 50 मध्ये कसं दूध निघेल, असं त्यांनी ब्रीडिंगवर काम केलं, चांगले semen भरून. आपल्याकडे काय होते, दारू म्हणजे थोडक्यात 100-200 रुपयाचं इंजेक्शन भरतात, ते डॉक्टरांना 50-40 रुपयाच्या आतच भेटते. ही चुकीचं आहे. चांगलं semen भरा, चांगलं ब्रीड तयार करा, तर गाय दुधाला चांगलं भेटते. त्याच्यामुळे आता चालूला हरियाणामध्ये डेन्मार्क असेल, ABS असेल, ABS brood असेल, HF मध्ये एकदम चांगले क्वालिटी आहेत त्यांच्याकडे आज चालूला. म्हणजे गिरलँड आहे आता चालूला, सायवाल आहे आणि मुरा म्हैस मध्ये सुद्धा एक नंबर. हरियाणा म्हणजे मुरा म्हैससाठी फेमस ओळखला जाणार राज्य आहे. तर माझं मत कसं आहे, तुम्ही हरियाणा का मोर आहे, कशामुळे मोर आहे, हे तुम्ही थोडा अभ्यास केला पाहिजे. आणि आता चालू तिकडून 2-2 4-4 आणून इथं आपल्या इथं गाय आणून त्याच्या ब्रीडिंगवर काम केलं पाहिजे. आणि ब्रीडिंगवर काम केल्यानंतर अजून आपला गोठा वाढवा, संगोपन करा आणि शेतीला जोडधंदा म्हणजे dudh vyavsay. आणि त्याच्यापासून आपल्याला 2 रुपये वाचतात. जरी ऊस लावला, केळी लावली तर ते 2 रुपये आपल्याला घरी शिल्लक पडतात, वार्षिक उत्पन्न आहे ते. आणि या दुधावर आपला परपंच भागू शकतो, मोज मजा राहू शकते. म्हणजे आज म्हणजे मी एक शेतकरी आहे, मी एक बरमुड्यावर बनेलाव काम करणारा माणूस आहे. काय मी गावचा सरपंच पण होतो, पण विषय मला त्याचा ना का तर मी शेतकरी कुटुंबात जन्माला आलो आणि शेतकरीचा मला अभिमान आहे.
कशामुळे आहे? तर शेतीत राहून सुद्धा सगळे सुख भोगता येतात आणि सगळ्या गोष्टी करता येतात.
बरोबर बरोबर.
आज म्हणजे मी काय आज लक्झरी कार मध्ये हिंडतो, आज 10-20 तोळे अंगावर सोनं घालतो, पण कशामुळे? शेतीच्या कष्टातून, कामातून, गायचं दूध वगैरे काढून, शेण उचलून. असं काय नाही मी कोणाचे, तर त्याच्यामुळे शेतकऱ्याला पण करता येतं. फक्त एक आपलं पिकवता आलं पाहिजे, निघता आलं पाहिजे. आज ह्या लोकांनी आपल्या दुधाचे रेट एवढे कमी केलेत ना, तर ह्यांना सगळ्यांनी एकत्र मिळून, आज माझ्या ग्रुपला 4000 लोक जॉईन आहेत. आज आम्ही थोडं संयम ठेवलाय, कशामुळं थोडं आज ना उद्या होईल, आज ना उद्या होईल म्हणून थोडं थांबलोय. तर सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन, बाबा माझ्याकडे 4000 लोक असतील, दुसरीकडे असेल, सगळ्यांनी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन मोठा उठाव करून, आंदोलन करून आपल्या हक्काचं, आज एवढं शेण उचलतोय, एवढं दूध कडबा घालतोय, रातना दिवस झटतोय, त्याच्या कष्टाला आपल्याला दाम भेटला पाहिजे का नाही मला सांगा?
बरोबर आहे.
कमीत कमी दुधाला 40 रुपये तरी कमीत कमी रेट पाहिजेत.
तर दुधाचे रेट निश्चितच वाढले पाहिजेत. तर आता ज्या तुम्ही गायी आणल्या, तर किती आणलेल्या पंडित डेअरी फार्म मधून?
मी मागच्या वेळेस सुद्धा व्हिडिओ मध्ये त्यांना सांगितलं होतं, मी पहिले स्टार्टिंगला यांच्याकडे गेलतो. मी गेल्यानंतर मला हरियाणामध्ये मी स्टार्टिंगला यांच्या धाडस करून यांना फोन करून गेलतो, जाऊ दे आपण धाडस केलं पाहिजे, जगापेक्षा वेगळं आपण काहीतरी केलं पाहिजे. मग सुरुवातीला गेलो आणि 10 गायी मी यांच्याकडून सिलेक्शन केलं. त्या म्हणजे गेलो पहिल्या दिवशी मला जरा वेगळं वाटलं, मी म्हशी घ्यायला गेलतो पहिल्या, पण म्हशीची किंमत जास्त होती आणि भाकड काय थोडा जास्त असल्यामुळं मी गायीकडे वळलो.
बर.
आणि त्यावेळेस गायींच्या किमती 70, 75, 80 हजाराच्या आसपास गायींच्या किमती होत्या.
राईट.
मग मला गायी चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या ब्रीडच्या, हे सनीबाय असेल, रजितबाई असेल, बंटी असेल, हानी असेल, जय असेल, ऋषभ असेल, यांनी मला चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या ब्रीडच्या गायी मला खरेदी करून दिल्या. आणि आज तेच म्हणजे आज मी जगाला सुद्धा म्हणजे आता तो माझी दुसऱ्यांदा माझ्या आणि विषय म्हणजे दुसऱ्यांदा गाय माझ्या व्याय झाल्यात.
बरोबर.
आज हा नेदरलँड ब्रीड आहे काय, आज तुम्हाला दाखवतो, हे दुसऱ्यांदा या झालंय.
हा.
लोक म्हणतात तिकडून आल्या गाभण गाय राहत नाही त्या, काय नाही त्या. आज आता दुसऱ्यांदा आता एक महिन्यात गाय होईल. पहिल्या इथं आणल्यावर माझ्याकडे 36 लिटर दूध निघले तिचं.
बरोबर.
मी मागच्या सुद्धा व्हिडिओ मध्ये सांगितलं 36 लिटर दूध निघलंय. म्हणजे विषय म्हणजे काय, त्या संगोपन लागतंय. 40 लिटर जरी दूध गाय देणारे आणली आणि हिथं आणून जर तिचा सांभाळ नाही केला तर ती 20 लिटर सुद्धा देऊ शकत नाही.
बरोबर.
शेतकऱ्यांनी तिची चांगली उठाणं ठेव आणि संगोपन व्यवस्थित जर केलं तर गाय दूध देत असते. तर माझं एक शेतकऱ्यांना म्हणणं असं आहे, तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या ब्रीडच्या आणि विश्वासाचं एकमेव ठिकाण तुम्हाला जर पाहिजे असेल आणि तुमची फसवणूक होत न म्हणजे करून घ्यायची नसेल तर हरियाणामध्ये कर्नाल हा जिल्हा आहे आणि त्याच पंडित डेअरी असेल, सनीबाई असेल, रजितबाई असेल, यांनी एकदम चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या ब्रीडच्या गाय दिल्या.
बरोबर. बरोबर है. तो भाई अभी आपने कैसा कैसा गाय इनको दिया था?
जो इन्होंने हमारे से गाय खरीदी करी थी, इन्होंने लगभग वर्ल्ड वाइड शेयर की, ABS की, डेनमार्क की। और बोलते हैं अभी कुछ किसान बोलते हैं हम संतोष भाई के गोटे भी गए थे, हमने उधर गाय देखा वो 75,000 का, 80,000 का। इन्होंने लगभग जो गाय 75-80 हजार का लिया था वो सिर्फ 3 से 4 महीने का ही गाय था।
बराबर.
किसान सोचते हैं हमें ऐसा सेम गाय, यही गाय हमें 8 महीने गैप में मिले, नहीं। इन्होंने सभी गाय जो 3 महीने का लगा हुआ है, 4 महीने का लगा हुआ, दूध चालू है, सभी बड़ा गाय उन्होंने उस रेट में उस टाइम 75-80 के रेट में लिया है।
हाँ,
अगर आपको ऐसा बड़ा गाय आज की कीमत में जो तो लगभग ये गाय 90,000 लाख इस रेट में जो है गाय मिलेगी।
राइट,
और दूसरी बात भैया, प्रॉपर उसी हिसाब से इन्होंने अपनी गायों का संभाल भी करा। देखो भैया, मेन पता क्या रहता है, गाय तो अपने उधर 20 लीटर से लेकर 50 लीटर तक का गाय है। अब आप भैया 40 लीटर का गाय लेकर क्या आओगे, उसका अच्छा केयर नहीं करोगे भैया, वो आपको 10 लीटर भी नहीं देगी। ठीक है ना भैया, जो मेन बात रहती है भैया।
नाही, ये बात सही आहे.
देखो बहुत किसानों का आता है भाई उधर 40 लीटर बोल रहा था, इधर 30 लीटर दे दिया। भैया मेन जो रहता है अपना केयर रहता है। अब जो भैया हमने इनके गोटे पे आके देखा, जैसा हमारे पास से गाय आया था भैया, उससे तकड़ा हुआ हुआ है गाय सब, उससे ताकत वाला गाय हो गया सब।
बराबर,
और सबसे बड़ी बात साफ सफाई की व्यवस्था, जो साफ सफाई जैसा हमारे फार्म पर रहता है हमें इधर ही देखने को मिला, साफ सफाई मिला, एकदम बिल्कुल बढ़िया लगा।
तो एकदम ठीक ठाक,
इन्होंने कालवड लिया हमसे, इन्होंने हमसे 10,000 का भी कालवड लिया, हमारे से 50,000 तक का भी खाली कालवड लिया। तो ये ब्रीडिंग पे भी काम कर रहे हैं, तो हम इनको फुल सपोर्ट कर रहे हैं, ब्रीडिंग पे काम कर रहे हैं।
बराबर, राइट,
उधर से जो अच्छा कालवड होता है 6 महीने का, साल का या 1.5 साल का अच्छा कालवड इधर आके अच्छा अपना ब्रीड तैयार करने की कोशिश कर रहे हैं। अभी
बराबर, बराबर,
आता माझ्या सगळ्या गाय ज्या आहेत का नाही, सगळ्या प्रेग्नेंट आहेत त्या तिकडून आणलेल्या. आता ही एक महिन्यात येते गाय.
बर,
म्हणजे लय जणांना मला लाईव्ह मिल्किंग तुमच्या व्हिडिओद्वारे करायचं या गायचं.
100.
सकाळचं 19 आणि संध्याकाळी 17. मी आज व्हिडिओ मध्ये सांगतो तसं तुम्ही आज गाय वेल्यानंतर तुम्हाला 8 दिवसांनी बोलवतो. 36 लिटर मागच्या वेळेस दिलंय, पण आता ह्या वेळेस मी 38 लिटर दूध 2 लिटर जर जास्त काढील, हे माझे मला आत्मविश्वास आहे.
तो भाई आप क्या संदेश देना चाहते हो किसान?
भैया देखो, मैं महाराष्ट्र के सभी किसान भाइयों को संदेश देना चाहता हूँ भैया, जैसे संतोष भाई अपना ब्रीडिंग के ऊपर काम कर रहे हैं भैया, अपना ब्रीड तैयार करो। भैया बहुत से लोगों का आदत रहता है अच्छा ब्रीड ले लिया, अब आगे उसको semen भरवाना है, उसको 50 रुपए 100 रुपए का semen भरवाएंगे। भैया देखो, अगर आगे अच्छी ब्रीड तैयार करनी है, आगे अपना जनरेशन वाला अच्छा ही semen उनको आगे लगवाओ, तभी भैया अपना आगे ब्रीड तैयार होएगा। और दूसरी बात भैया देखो, पता क्या गाय का रेट देखो भैया, जिस टाइम संतोष भाई लाए थे उस टाइम, आज से 1-1.5 साल पहले की बात है, लगभग 1.5 साल हो चुके हैं उस बात को। उस टाइम भैया इन्होंने 70,000 75,000 का भी बड़ा बड़ा गाय परचेज किया था। तो वैसी गाय अगर आज के टाइम में कोई किसान भाई लेना चाहता है तो उसका लगभग रेट 90,000 1 लाख ये रेट भैया रहेगा। और बाकी देखो गाय तो अपने पास लगभग 50,000 55,000 से गाय का रेट चालू हो जाता है, और अगर अच्छा गाय लेना है तो लगभग 1.5 लाख 2 लाख तक का भी गाय है।
अगर कोई मीडियम शेतकरी है, पहली बार एक कालवड ज़्यादा 3 से 4 महीने का, तो वो भी उनको 50 का, 55 का, 60,000 का इसके मद में इजीली अवेलेबल होता है। अच्छा ब्रीड वाला कालवड, वर्ल्ड वाइड का, ABS का, डेनमार्क का।
ओके,
तो
तर आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्ही गाई कशा कशा खरेदी केल्यात आणि दुधाला किती चालतात आणि काय किमतीने खरेदी केल्यात ते बघूयात.
चालतंय की.
या गायीबद्दल माहिती सांगा.
आता ही गाय तर बऱ्याच वेळा व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितली असेल, दाखवली असेल. मी जे आहे ते खरं आहे तुम्हाला सांगतो. ही तुम्ही फेस क्वालिटी बघा या गायची, एकदम पूर्ण गोड्यागत आहे. ह्या गायचं ब्रीड म्हणजे नेदरलँड ब्रीड आहे, नेदरलँड देशातली गाय आहे. तिचे नाक्या बघा कसं म्हणजे जसं घाम आलाय नागपुडीवरती. तिचे डोळे बघा कसे पाणीदार आहेत, दाताला बघा व्यवस्थित आहे. आणि हिचं बॉडी टेक्स्चर पूर्ण दाखवा तुम्ही, म्हणजे आडरला दाखवा, ते कोब्याला दाखवा.
भैया बहुत से लोगों का हमारे पास हमको बोलते हैं कि आप उधर हरियाणा से गाय देते हो, क्या वो असली में उधर जाके 30 लीटर 35 लीटर 40 लीटर दूध देती है? तो भैया आप देख सकते हो खुद ये। तो भाई आज उसके लिए हम संतोष भाई के पास आए हैं। भाई इस गाय ने आपको प्रॉपर पीक पे कितना दूध दिया?
नाही नाही, कोई किसान लोग बोलते हैं इतना नहीं दिया उतना नहीं दिया, पण मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला खरं सांगतो. आता ह्या गायीला फक्त एक महिना टायमिंग आहे. तू तिथं येऊन माझ्या दूध देऊन परत गाभण राहिली. हिला आकाशदीपचं HFचं मी semen भरलेला आहे. आता एक महिन्यानी माझ्याकडे गोठ्यावरती या. आणि ज्या शेतकऱ्यांना खरोखरच विश्वास वाटत नाही त्यांनी सकाळ संध्याकाळी या. सकाळचं 19, संध्याकाळ 17, 36 लिटर दूध दिलंय. आता फक्त 2 लिटर मी वाढवून शेतकऱ्यांना सांगतो, वाढवून हिचं दूध निघेल मला, का तर मी तिचा चांगला सांभाळ तसा करणार आहे. फक्त गाय एक महिना सुद्धा आटली नाही गाय, म्हणजे आठवता एक एक हजार रुपये टूप सोडून गाय आटवली.
और भाई दूसरी बात, ये कोई ये नहीं कि ये एक ही गाय है, संतोष भाई के गोटे पे आप कम से कम 6 गायें और खड़ी हैं। किसी भी गाय का आप आके देख सकते हो, 30 लीटर से कम की भैया एक भी गाय नहीं है इसमें से। किसी मर्जी गाय का आप आके milking proper live milking check करो भैया, 2 टाइम आके, कोई भी गाय 30 लीटर से कम की नहीं है भैया इसमें। और दूसरी बात, अब हमने जैसे भैया आगे ब्रीडिंग पे काम करना चाहते थे, संतोष भाई का हमारे पास फोन आया, भैया हमको अच्छे ब्रीड का कालवड़ चाहिए। तो भैया आए, आप देख सकते हो, प्रॉपर देख सकते हो भैया, किसी भी गाय कालवड़ को देख लो, प्रॉपर अच्छे ब्रीड का है। ABS का, पैनी मेकर का, डेनमार्क का, वर्ल्ड वाइड का, सब ये प्रॉपर अच्छे ब्रीड का ही कालवड़ है। आगे भैया ये लगा लो, सभी लगभग अभी अदंत है, कोई 1 साल की, कोई 14 महीने की, 16 महीने की, सब ऐसी है। इनमें से 2-3 कालवड़ है जिन्होंने अपना semen भी ले लिया अभी आगे, और आगे भी इनको भैया संतोष भाई ने अच्छा प्रॉपर अच्छा ही semen लगवाया है। तो मतलब संतोष भाई, जैसे अभी आप ब्रीड तैयार कर रहे हो, इसके लिए आपको प्रॉपर क्या मोटिव है इसके पीछे?
मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हीच मागाशी व्हिडिओ मध्ये सांगतोय, तुम्ही ब्रीडिंग वर काम करा. ब्रीडिंग वर जर काम केलं तर आपण 30-40 लिटरची गाय आपल्या गोट्यात स्वतः तयार करू शकतोय. म्हणून आज चाललो मी, आज तुम्ही ती कालवड दाखवा त्यांना. आज ABS ब्रूटचा आहे ती. ही लय लोक म्हणतात ABS brood नाही, हे बघा याचं काय क्वालिटी आहे बघा. आज ही फक्त 11 महिन्याची कालवड आहे, 2 महिने लावून काढलं हिला. म्हणजे तिचं फेस क्वालिटी बघा, तिचं सगळ्या म्हणजे आताच बघा, म्हणजे जातीवंत कालवड कसं होतं बघा. आताच म्हणजे आर्डरला बघा ती कालवड.
तर चांगली कालवड कशी ओळखायची?
चांगली कालवड आता तुम्ही ही बघू शकता. शेतकऱ्यांना नुसत्या दिखाऊपणा जाऊ नका. आज बघायचं फेस क्वालिटी तुम्ही, पाणीदार डोळा असलं पाहिजे. मी सगळ्या पहिल्यांदा सांगितलंय, नाकावरती घामोळे आले पाहिजेत. हे आहे चंबू थोडा थोडा असं शिंगाचे नाही, एकदम चंबू, एक ब्रीडचं एक निशाणी आहे. आणि हे खुब्याला सगळ्या गोष्टीला आज मऊ, इतकी पातळ मऊ कातडी आहे ना, आज ही कातडीवर सुद्धा तुम्ही त्या जात ओळखू शकता. हे बेचं ब्रूटचं कालवड आहे. आणि आज ही जर बघा थोडक्यात, ही जर आता चालूला कास कशी आहे बघा, देखू अजून 2 महिन्याची फक्त का, अजून कन्फर्म प्रेग्नेंट नाही बघा आज.
तो भाई अब हम बाकी की गायें देखते हैं जो संतोष भाई के गोटे पे बाकी की 5-6 गायें हो रहे हैं, वो भी किस हिसाब से चल रही है। तो ये देखो भैया,
मी तर सांगितलंच होतं, ही माझी HF मध्ये गाय आहे. तुम्ही तिचं डोळं बघा, नक्या बघा, नागपुडी बघा, तिचा चौक बघा, तिची आर्डर बघा, तिचं दुधाच्या नसा बघा, म्हणजे एकदम टॉप. म्हणजे गायीच्या बॉडी टेक्स्चरवरनं गाय व्यवस्थित सिलेक्शन हे महत्वाचं काम आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना म्हणतो सिलेक्शन तुम्ही व्यवस्थित करा.
तो ये दूसरी गाय है संतोष भाई, इसके बारे में क्या कुछ वो है जो ये प्रॉपर
आणि ह्या गायने माझ्या 34 लिटर दूध दिले आज चालूला. आज चालूला 6 महिन्याची गाभण आहे. तुम्हाला सांगतो आज चालूला 20 लिटरच्या वर दूध आहे तिला. हे बघा तशीच.
तो ये गाय है भाई, इसने प्रॉपर अपने उसमें कितना दूध दिया?
ये गाय ने मेरे को 33 लीटर दूध है, 33. अभी ये 6 महीने की प्रेग्नेंट है. ये है, ये देखो, ही बघा एकदम म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या गाई. म्हणजे घेताना सिलेक्शन माझं चांगलंच होतं, म्हणून मी शेतकऱ्यांना सांगतो चांगलं सिलेक्शन तुम्ही करून घ्या. हे ऑर्डर बघा, सगळ्या नक्या बघा, त्याचा खोबा बघा, चौक बघा, ही जी खाल्ल्या नसा बघा, परत हिचे कातड एकदम बघा, एकदम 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 पातळ कातणीची गाय, दुधाला एकदम भरपूर. आज ही 34 लिटर दूध देते. हे बघा त्याच ती तशी सेम आहे गाय. ही जी आठ हिच्या शिरा बघा फक्त तुम्ही खाल्लं काय म्हणजे पायपान असल्या तर शिरा आहे तुम्हाला सांगतो. आणि ही आता म्हणजे क्रॉस मध्ये तुम्हाला मागे सांगितलं आरमाडा, आरमाडा जातीतली कालोडा आहे क्रॉस मध्ये. तर आता हिच्या मी आरमाडा semen भरलंय, 3 महिन्याच्या वर झालं हिला. तर हिला आता चांगल्या प्रकारचा आरमाडा सेक्स semen भरलंय मी आरमाडाचं. आणि तसंच माझ्याकडे गिरलांडो एक दाखवतो तुम्हाला, एक क्रॉस मध्ये काय ओरिजिनल नाही.
हिच्या म्हणजे डोक्याचा आणि हाय एकदम एक लेवल मध्ये तुम्हाला दिसणार, म्हणजे अजून काय पूर्ण झालेलं नाही, पण गिरलोंडो ही जात तुम्हाला सांगतो आता माझ्याकडे ब्रीड तयार होत आहे.
गिरलांडो जात कशी ओळखायची?
गिरलांडो जात, गिरलांडो म्हणजे तिच्या चौकापासून, ह्या चौकापासून पुढच्या डोक्याच्या मस्तकापर्यंत एक रेषेत जर असेल तर ती गाय गिरलांडो तुम्हाला ओळखायला मदत होते. पूर्ण एक कनाटा आणि तिच्या वरची मान ही डोकं एक लेवल मध्ये तुम्हाला दिसणार.
दुधाला गिरलांडो कसं रिझल्ट आहे?
गिरलांडो 40 लिटर पर्यंत दूध देऊ शकते आणि पण फॅट जास्त आहे गायच्या दुधाला त्या, हा त्यामुळे गिरलांडो ही आता जास्त शेतकरी पसंत करतात.
शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण त्यांनी गाय कशा पद्धतीने खरेदी केल्यात ते पाहिलंच. तर तुम्ही काय संदेश देता शेतकऱ्यांना?
मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना आणि महाराष्ट्राच्या बाहेर जे असतील इतर राज्यातले, मला भरपूर लोकांनी फोन केले, भरपूर शेतकऱ्यांनी मला कॉन्टॅक्ट करून चांगल्या म्हणजे गायींची माहिती घेतली. आजपतोर सगळ्या शेतकऱ्यांना गायींचं संगोपन कसं करायचं, गायींना चारा कसा वापरायचा, गायींना चारा कसा दिला पाहिजे, गायीला मिनरल मिक्सचर कसं दिलं पाहिजे, गायीला semen कुठलं भरलं पाहिजे आणि गायीची मिल्किंग कशी केली पाहिजे, परत गायीला मस्टडी झाल्यावर आमच्याकडे दगडी म्हणतात, दगडी झाल्यावर काय औषध वापरायचं, परत तुम्हाला सांगतो गोचिड ताप झाल्यावर काय करायचं, म्हणजे गोचिड ताप होणे म्हणून काय करायचं, हे सगळं मी व्हिडिओद्वारे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी सांगत असतो. आणि अजून जरी कुणाला काय माहिती असेल, नवीन गोठा तयार करायचा असेल किंवा गायींना माहिती, गाय कशा घ्यायच्या बाबा, गाय घेताना काय बघितलं पाहिजे, म्हणजे अगोदर मी व्हिडिओ मध्ये सांगितलं तरी पण अजून सांगतो. गाय घेताना गायींच्या पहिल्यांदा चारी नाक्या बघितल्या पाहिजे, चारी खूप बघितलं पाहिजे, दोन्ही खूप बघितलं पाहिजे, गायींचं दात बघितलं पाहिजे, गाईचं पाणीदार डोळा असलं पाहिजे, गायीच्या नाकपुडीला थोडा घाम आला असला पाहिजे आणि गाय दाताला व्यवस्थित पाहिजे, गाय बॉडी टेक्चरला व्यवस्थित पाहिजे. आणि ह्या गोष्टी जर पाहिल्या तर गाई एक आडरला तिच्या म्हणजे सगळ्या नसा सगळ्या गोष्टी जर बघून घेतली तर गाई सिलेक्शन जर असं टॉपचं केलं तर गाई चांगल्या राखतात. म्हणून जर कुठल्या नवीन बांधवांना सुरुवात करायची असेल किंवा चांगलं, मी एक शेतकरी आहे, विनामूल्य कोणालाही माहिती देईल का तर माझा शेतकरी सुधारला पाहिजे, कुठंतरी त्याचं चांगलं सिलेक्शन झालं पाहिजे, त्याला चांगली व्हिडिओद्वारे माहिती देईल आणि फोन केला तरी माहिती देईल. म्हणून माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8766931453. तुम्ही केव्हाही फोन करा, मी तुम्हाला चांगल्या क्वालिटी माहिती देईल. फक्त एवढंच की दादांनो, याच्या अगोदर शेतकऱ्यांना फोन नंबर दिलता म्या, तर रात्री पण कॉल करतात मला, प्लीज तेवढं रात्रीचा कॉल करत जाऊ नका, दिवसा केव्हाही मी अवेलेबल आहे आणि चांगली माहिती देईल तुम्हाला.
ओके.
तो सनी भाई, आपका फार्म किसानों के लिए कैसा काम करता है?
भैया देखो, जो कोई किसान भाई आता है भैया, प्रॉपर भैया जिस टाइप की आप गायें परचेज करते हो प्रॉपर उसका सबसे पहली बात तो भैया जिसके पास हमारा वैलिड रिकॉर्ड होएगा सभी गायों का आपको वैलिड रिकॉर्ड दिया जाएगा। और दूसरी बात भैया, कुछ लोग हैं जैसे 20 लीटर का गाय परचेज करते हैं, कुछ 30 का करते हैं, 40 का करते हैं, प्रॉपर भैया उनका उसका फीड चार्ट दिया जाएगा। गाभिन गाय जो रहती है उसको किस टाइप से ट्रांजेक्शन फीड देना है, जन्युई गाय कितना फीड देना है, मिनरल मिक्सचर देना है, प्रॉपर भैया वो हमारे फार्म की तरफ से अगर कोई किसान भाई अपना लोट वगैरह लेता है, 4 गाय लेता है, 5 गाय लेता है, प्रॉपर भैया उनको प्रॉपर उनका सब कुछ दिया जाएगा। और अगर कोई किसान भाई है, जैसे मतलब बहुत से किसान भाइयों का हमारे पास फोन आता है कि हमारी साइड में भैया हमको फीड नहीं अच्छा प्रोवाइड हो रहा, मिनरल मिक्सचर नहीं मिल रहा, साइलेज नहीं मिल रहा, तो भैया वो हमको कॉल कर सकता है। हमारा इधर जिधर भी कॉन्टैक्ट है हम प्रॉपर आपको नंबर देंगे, उधर जाके आप अपना प्रॉपर भैया सब कुछ वो कर सकते हो। और दूसरी बात, बहुत से किसान भाइयों का कॉल आता है कि आपने महाराष्ट्र में जिधर जिधर अपना गाय दिया है अपना उधर नंबर दो, तो भैया आप जिस भी एरिया से हो आप हमको कॉल करो, उस एरिया में जिधर अपना गाय गए हुआ है उधर हम आपको किसान का नंबर देंगे, अपना गाय देखो प्रॉपर वहां से माहिती लो, उसके बाद अपने फार्म पे आओ।
बरोबर, म्हणजे ज्या ठिकाणी गाय गेलेत तर त्या ठिकाणचे तुम्हाला Contact नंबर मिळतील आणि त्या ठिकाणच्या तुम्ही गायी बघून मग तुम्ही विश्वास करून पंडित डेअरीवरती गायी खरेदी करण्यासाठी जाऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.